तर रामच दुःख आहे, रामच सुख आहे, रामच अंत आहे, रामच आरंभ आहे, रामच मर्यादा आहे, रामच मार्ग आहे. ज्याच्यासाठी राम एक शब्द म्हणून कळाला तो वाल्याचा वाल्मिकी झाला आणि ज्याच्यासाठी राम एक राजा म्हणून कळाला तो जिजाऊंचा शिवबा झाला. हे सगळे शब्द ऐकून अंगावर काटा आला की नाही? सो हे गायज, मी आलेली आहे आपली संडे स्पेशल न्यू व्हिडिओ घेऊन. आपली संडे स्पेशल व्हिडिओ म्हणजे काय? Marathi to English, English to Telugu हा आपला एक कॉन्सेप्ट आहे. पण आज मी काहीतरी न्यू ट्राय करते. न्यू ट्राय बोलण्यापेक्षा आज मी माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, माझे विचार तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेल, जिकडे तिकडे रामांचीच चर्चा चालू आहे. खूप सारे लोक आपल्या हातावरती श्रीरामाचे टॅटू काढतायत, बाईकवरती स्टिकर्स लावतायत जय श्रीराम, आपल्या दरवाजाच्या नेम प्लेट लावतायत की जय श्रीराम. खूप साऱ्या रॅल्या निघतायत, राम मंदिरात जाणारी कलश यात्रा निघतायत आणि उद्या म्हणजे की बावीस जानेवारी सोमवारी अयोध्यात भव्य मंदिरात जय प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन होणार आहे, राम प्रतिष्ठान होणार आहे. सो खूप सारे लोक तिथे चाललेत, पण त्याबद्दल लोक शॉर्ट्स काढतायत, व्हिडिओज काढतायत, रील्ससुद्धा काढतायत. मी सुद्धा काढले आहेत, तुम्हाला माझ्या इन्स्टा पेजला दिसेलच, तुम्ही नक्की जाऊन बघा. पण ह्यात काहीच चुकीचं नाही आहे, हे बरोबरच आहे, हे केलंच पाहिजे. पण मला असं वाटतं की, की राम नाम हे फक्त ओठांवरच नको, आपल्या मनात सुद्धा. जसं की ज्याला राम एक योद्धा म्हणून कळाला तो कुंतीचा अर्जुन झाला, ज्याला राम एक देव म्हणून कळाला तो अंजनीचा हनुमान झाला, ज्या ज्याला राम एक शब्द म्हणून कळाला तो वाल्याचा वाल्मिकी झाला आणि ज्याला राम एक राजा म्हणून कळाला तो जिजाऊंचा शिवबा झाला. हे सगळे शब्द ऐकून अंगावर काटा येतो की नाही? तर रामच दुःख आहे, रामच सुख आहे, रामच अंत आहे आणि रामच आरंभ आहे, रामच शस्त्र आहे, रामच शास्त्र आहे, रामच मर्यादा आहे आणि रामच मार्ग आहे, रामच कर्म आहे, रामच धर्म आहे आणि रामच एक आहे, रामच राज्य आहे. तर येऊ दे ना परत रामराज्य. जर रामराज्य परत आणायचं असेल तर आपला आपल्या आपल्याला खूप आपल्याला अर्चना करावी लागेल, आपल्याला आपलं अख्खं जीवन रामांना समर्पित करायला हवं, तरच आपल्याला रामराज्य परत मिळेल. म्हणून मी बोलते की राम नाम हे फक्त ओठांवरच नको, मनात सुद्धा पाहिजे. जर राम हे ओठांवर असेल तर लोकांना दिसेल, पण जर राम नाम हे आपल्या मनात असेल तर लोकांना कळेल. रामाची अर्चना, रामाची भक्ती, रामाच्या रॅल्या ज्या निघतायत त्या फक्त उद्यापर्यंतच नको, तर आपल्या आचरित जीवनापर्यंत, आपल्या मृत्यूपर्यंत व्हाव्या असं मला वाटतं.
तर तुम्हाला माझे हे विचार कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. यात माझं काही चुकलं असेल तर मला नक्कीच माफ करा. याबद्दल तुमचे काय विचार आहेत ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि ही व्हिडिओ जरासुद्धा आवडली असेल तर खूप सारी शेअर करा, एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून द्या. माझे हे विचार लोकांपर्यंत पोचवा. जर तुम्हाला माझे हे विचार आवडले असतील लो तर लोकांपर्यंत पोचवा, लोकांना कळवा. आणि हो, मला माहिती आहे की खूप सारे लोक उद्या अयोध्याला पण चाललेत. आम्हाला पण जायचं होतं, पण सगळ्यांनाच पॉसिबल होतं असं नाही आहे. सो त्यामुळे जे काय जे कोणी लोक उद्या अयोध्याला चाललेत त्यांना माझ्याकडून हॅपी जर्नी आणि खूप खूप शुभेच्छा. सो परत एकदा सगळ्यांना जय श्रीराम.